आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळींब लिलाव. डाळींब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळींब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
रुपये, 3300, 3400 रुपये, 3500, 3600 रुपये, 3700, 3800 रुपये, एकूण 4000 रुपये, 4041 रुपये, 51 4200 रुपये, 51 4300 रुपये, 51 4400, 51 4500 रुपये, 51 4600 रुपये, 51 4700, 51 4800, 5000, 5051, 5100 रुपये, 5151, 61 51, 5200 रुपये, 5251, 61 5300 रुपये, 5351, 5400 रुपये, 5451, 5500 रुपये, 5555 रुपये, 5555 रुपये हे बी.
3300, 3500, 3700, 39, 4100, 51, 51, 51, 11, 51, 11, 41, 51, 53, 51,
बोला 3000 रुपये, 3000, 3100, 51 3200, 51 3300, 51 3400, 51 3500, 51 3600, 10 51 3700, 51 3800, 3900, पुरे 4000 रुपये, 4000 रुपये डबल एस.
51, 53, 51, 51,
बोला 6 जाळ्या. 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 51 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये डबल एस.
51, 51, 11, 51, 51, 3000 रुपये,
बोला 7 जाळ्या. 2000 रुपये, 2000 10 20 30 40 50 60 70 75 2100, 10 51 61 71 2200, 51 2300, 10 51 2400 रुपये, 11 51 2500, 51 61 71 81, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये डबल एस.
20, 50, 51, 51, 51, 61, 2600 रुपये,
1000, 51 1100, 51 1200, 10 51 61 71 1300 1400, 51 61 71 1500, 10 51 1600, 11 51 61 71 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये डबल एस.
2, 51, 51, 61, 11, 61, 10, राईट, 61,
बोला खरडा. बोला 1000, 1500 रुपये, 51 1600, 51 1700, 51 1800, 1900, 2000, 51 61 71 81, पुरे 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये डबल एस.
51, 51, 51, 11, 51, डबल.
बोला. 1000, 1051, 61, 71, 81, 1100, 10 51, 61, 71, 81, 1200, 12 51, 1300, 13 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK.